नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वात घटस्फोटाचे प्रमाण वाढत चालले आहे. तर अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा घटस्फोट होऊन तो दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. तर मित्रांनो, चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. तर आदिनाथ कोठारे आणि उर्मिला कोठारे या दोघांचा मोठा चाहता वर्ग आहे. या दोघांनीही प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळाले आहे. प्रेक्षक लाईक्स आणि कमेंटचा तर वर्षाव करत असतात. शुभमंगल सावधान या चित्रपटासंदर्भात बोलण्यासाठी जेव्हा महेश कोठारे यांनी उर्मिलाला त्यांच्या घरी बोलावले तेव्हा आदिनाथ तिला पाहता क्षणी प्रेमात पडतो. डिसेंबर 2011 मध्ये या दोघांनी लग्नगाठ बांधली आहे. त्यांना जिजा ही एकुलती एक मुलगी आहे. मात्र गेल्या काही महिन्यापासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याची चर्चा सुरू आहे. या चर्चामागचं कारणही तसंच आहे. नुकतंच उर्मिलाने एका मुलाखतीत दिली. तर मित्रांनो, आदिनाथचा चंद्रमुखी हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हा उर्मिला कोठेही सोबत दिसली नव्हती. तसेच उर्मिलाच्या वाढदिवसादिवशी पोस्ट लिहिली नव्हती. इतकंच नाही तर उर्मिलाने आदित्यला अनफॉलो सुद्धा केले आहे. उर्मिलाला एका मुलाखतीत प्रश्न विचारला होता, प्रेम म्हणजे नक्की काय असतं? तर यावर उर्मिला म्हणाली, प्रेम म्हणजे मैत्री आणि विश्वास. त्यानंतर पुढे विचारलं तर त्या प्रेमाने जखम दिली तर? त्यावर काहीसा विचार न करत ती मग काय दुसरे प्रेम शोधायचं असं म्हणाली. तर मित्रांनो, हे दोघेही घटस्फोटानंतर दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहेत अशा चर्चांना उधाण आलं आहे. तर या दोघांची जोडीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.